वक्तव्य आहे की अरे तुम्हाला सगळंच फुकटचं पाहिजे, हातपाय हलवा ना जरा. मग तुम्ही हातपाय ना हलवता, अजित पवारांनी सांगायचं जमीन मिळाली ना तुम्हाला, काय हलवलं होतं तुम्ही की जमीन मिळाली फुकटात तुम्हाला?
जर तुम्ही कुठलीही गोष्ट इलिगल करत असाल, मग तुम्ही सत्तेतल्या नेत्यांची नातेवाईक असू द्या, विरोधातल्या नेत्यांतले नातेवाईक असू द्या, नाहीतर व्यावसायिक असू द्या, नाहीतर तुमचं सरकारशी कुठेही घेणं देणं नाही. जर तुम्ही इलिगल गोष्ट करत असाल तर मग तुमच्यावर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्या बाबतीतली शहानिशा झाली पाहिजे, काय खरं काय खोटं हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. पण हे बघत असताना चेन काय, कारण कुठलाही निर्णय एक व्यक्ती घेत नसतो, त्याला पाठिंबा देणारं काही अधिकारी असतात, ते अधिकारी कोण, कशा पद्धतीने ते वागतात, अधिकारी मग काही लोकांनाच का तिथं महत्त्व देतात, काही लोकांचीच कामं तिथं का होतात, गरिबाची का होत नाही, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे करत असताना आमचं एकच मत आहे की कुठलाही नेता असू द्या, नेत्याचा परिवारातला कुठलाही व्यक्ती असू द्या, चूक केली असेल तर ती चूकच समजून योग्य पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. पण ती कारवाई होत असताना भेदभाव कुठं झाला नाही पाहिजे याची सुद्धा दक्षता घेतली पाहिजे.
प्रश्न आहे की एखाद्याने चोरी केली, चोरीचा सगळा ऐवज पोलिसांनी जप्त केला, जप्त केल्यानंतर चोरीचा गुन्हा रद्द होतो का, हा माझा साधा प्रश्न आहे. त्यामुळे असं व्यवहार रद्द केला म्हणून हा प्रश्न सुटणार नाही. या प्रश्नात पार्थ पवारांचं नाव का नाही, त्याला कारण दिले जातात, तो सही करायला सही कंपनी येते, कंपनीवर गुन्हा दाखल करा. 99% शेअर पार्थ पवाराचे, 1% शेअर कोण पाटीलाचा आहे. 1% शेअर करणाऱ्या ज्याचा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो आणि ज्याचा 99% त्या कंपनी शेअर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. एक, मग या कंपनीवर गुन्हा दाखल व्हावा. मग या कंपनीकडे 300 कोटी रुपये कुठून आले याची चौकशी झाली पाहिजे. जी सरकारी जमीन आहे ही सरकारी जमीन कशी विकली गेली? इथं तुम्ही एक गुंठा जमीन, आता मध्ये तो कोणता कायदा लागू केला होता, कोणता कायदा होता तो, आमदार साहेब आहेत तिथं, की तो कोणता कायदा होता की गुंठाभर जमीन सुद्धा विकता येत नव्हती, यांनी सरकारी जमीनच विकली 40 एकर, ती पुण्यातली कोरेगाव पार्क मधली. आणि मग हे कसं होऊ शकतं? म्हणजे हे सरकार, मोदींचं सरकार म्हणत होतं ना खाऊंगा ना खाने दूंगा, इथं काय प्रकार? समजा हे उघड नसतं झालं तर.
मित्रांनो नमस्कार. उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचे सुपुत्र Parth pawar यांच्या एमएडिया होल्डिंग्ज या कंपनीवर कोरेगाव पार्क आणि मुंढव्यातील 43 एकर जमिनीचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. आणि मागच्या संपूर्ण आठवडाभर तुम्ही जर या बातम्या बघितल्या असतील तर तुम्हाला हे समजलेलं असेल की ही जी कंपनी आहे त्यांनी हा जो व्यवहार केलेला आहे तो अपारदर्शक रीतीने किंवा निश्चितपणे त्याचा घोटाळा झालेला आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी हा व्यवहार रद्द केला जात आहे अशी घोषणा स्वतः उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी केली. परंतु या ठिकाणी हा जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यावर थोडंसं लोकांना समजण्यासाठी म्हणून काही गोष्टी ह्या समोर येणं आवश्यक आहे. कारण ज्या प्रकारचे रिपोर्ट मीडियामध्ये आले आणि ज्या प्रकारचे टप्प्याटप्प्यामधून ज्या गोष्टी बाहेर येत आहेत त्याच्यामधून एक गोष्ट मात्र समजत आहे की निश्चितपणाने एक मास्टर प्लॅन याच्यामध्ये आखला गेलेला होता आणि तो जो मास्टर प्लॅन आहे तो आपल्याला समजणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच हा जो जमीन घोटाळा आहे हा कशा प्रकारे केला गेला किंवा ही जी स्टॅम्प ड्युटी आहे ती 500 रुपये जरी घेतली गेलेली असेल तर ती कशा प्रकारे घेतली गेली किंवा ह्याच्यामध्ये जी sheetal tejwani की ज्या महिलेचं नाव याच्यामध्ये घेतलं जात आहे आणि जिने जो power of attorney आहे त्या पॉवर ऑफ अटर्नीचा गैरवापर केला तो तिने कशा प्रकारे केला किंवा जर ही जमीन सरकारी आहे किंवा पहिल्यांदा महारवतनाची होती 1962ला ती सरकारी जमीन झाली आणि आज जे प्रॉपर्टी कार्ड आहे किंवा त्याच्यावर जे सातबारा आहे त्याच्यावर मुंबई सरकारचं नाव आहे, सरकारी जमीन आहे, मग हे जी जमीन आहे ही खाजगी कंपनीला कशा प्रकारे देण्यात गेली, त्यानंतर जे तहसीलदार आहेत त्यांचा ह्याच्यामध्ये काय सहभाग आहे किंवा ही जी पूर्ण जी सरकारी व्यवस्था आहे ही कशा प्रकारे काम करत आहे. किंवा तुम्ही जर ह्याच्यामध्ये काही गोष्टी बघितल्या तर तुम्हाला मागच्या आठवड्याभरामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर सर्वात पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्र्यांना ह्या घोटाळ्याविषयी किंवा ह्या आरोपांविषयी विचारलं त्यावेळेस ते म्हटले मी माहिती घेऊन उत्तर देतो, मला आता संपूर्ण कागदपत्रे मी मागवलेली आहेत आणि त्यानंतर मी बोलणार आहे. जर तुम्ही महसूल मंत्री जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांना जर प्रश्न विचारला होता तर त्यांनी पण सांगितलं होतं की मला याच्या बाबतीमध्ये काही माहिती नाही, मी सगळी माहिती घेतो आणि त्यानंतर मी उत्तर देतो. त्यानंतर त्यांनी जे स्वतः Ajit pawar आहेत त्यांच्या मुलाच्या कंपनीवर हा आरोप आहे, त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस ते म्हटले की मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही. आणि जर तुम्ही यापुढे जर अजूनही खाली गेला तर या सर्व ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट होत आहे की कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही आणि जो तो म्हणतोय की याच्यामध्ये आम्ही कागदपत्र मागवलेली आहेत किंवा आम्ही माहिती घेऊन मग बोलू, ह्याच्यामध्ये नक्की घोटाळा कोणी केला किंवा ह्याच्यामध्ये नक्की हा जो मास्टर प्लॅन आहे हा कोणी बनवला, ह्याच्यामध्ये मास्टर माइंड कोण, ह्या सर्व गोष्टी समजल्या पाहिजेत. कारण सरकारी जमीन आहे आणि सरकारी जमिनीमध्ये घोटाळा झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये जे हाय प्रोफाईल आहेत किंवा जे मंत्री आहेत त्यांची नावं ह्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून जनतेला हा प्रश्न पडलेला आहे की नक्की हे ज्या सरकारी जमिनी आहेत, हा जो श्रीखंडाचं भूखंडाचं जे श्रीखंड म्हटलं जातं हे नक्की कोणाला वाटलं जात आहे किंवा हे नक्की ज्या जमिनी सरकार लोकांकडून घेतं, शेतकऱ्यांकडून घेत असेल किंवा खाजगी लोकांकडून घेत असेल, वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या नावाने ह्या ज्या जमिनी घेतल्या जातात ह्या जमिनी त्याचं पुढं काय होतं किंवा ह्या जमिनी कशा प्रकारे खाजगी लोकांना दिल्या जातात, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि म्हणून सरकारी जमिनींचा जो काही पारदर्शकपणाने जे काही वाटप होणं आवश्यक आहे ते याच्यामध्ये दिसत नाही किंवा कवडी मोलाने जमिनी उद्योगपतींना देणं असेल किंवा कवडी मोलाने जमिनी ह्याच्यामध्ये जे राजकारणी आहेत त्यांना देणं असेल, त्यांच्या संस्थांना देणं असेल, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये खूप साऱ्या बाबतीमध्ये याच्यामध्ये आहेत. परंतु आपण त्या बाबतीमध्ये न विचार करता हे जे पर्टिक्युलर जे प्रकरण आहे, जे काही कोरेगाव पार्क किंवा मुंढव्यामधली ही जी 43 एकर जमीन आहे, ह्याच्यामध्ये जे वेगवेगळे जे स्टेक होल्डर्स आहेत किंवा ह्याच्यामध्ये वेगवेगळे लोक जे इन्व्हॉल्व झाले आणि कशा प्रकारे हे सर्व प्रकरण रंगवलं गेलं किंवा कशा प्रकारे हा पूर्ण व्यवहार झाला हे समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. कारण मागच्या आठवड्यामध्ये प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या TV चॅनलवर अर्ध्या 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 बातम्या येत गेल्या, त्याच्यामुळं नक्की याच्यामध्ये काय झालं असेल किंवा नक्की याच्यामध्ये कशा प्रकारे हा व्यवहार पूर्ण झाला किंवा केला गेला असेल याच्या बाबतीमध्ये जो मास्टर प्लॅन आहे त्याच्याविषयी लोकांना समजलं पाहिजे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे समजून घेऊया की नक्की याच्यामध्ये काय झालं आणि कशा प्रकारे हे सर्व गोष्टी घडल्या गेल्या. म्हणून तुम्ही सर्वात पहिल्यांदा हा व्हिडिओ ऐका, हा जे ABP न्यूजचा हा जो रिपोर्ट आहे हा तुम्ही ऐका, त्यानंतर आपण पुढे बोलूया.
मुंढवा भागातील ही जमीन बळकवण्याचे प्रयत्न तहसीलदार सूर्यकांत येवले याला हाताशी धरून गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होते. त्यासाठीची दोन पत्र ABP माझाच्या हाती लागलेली आहेत. पहिलं पत्र हे जून महिन्यातलं आहे. या पत्रामध्ये हे जे सूर्यकांत येवले आहेत तहसीलदार, यांनी बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला हे पत्र लिहिलंय आणि त्यामध्ये असं नमूद केलंय की ही जागा महार वतनदारांची आहे आणि त्यांना ते भोगवटा भरण्यास तयार असल्यामुळे ही जागा परत देण्यात येत आहे आणि तुम्ही ही जागा मोकळी करा, म्हणजे तुमचं जे गार्डन आहे ते तुम्ही मोकळं करा. हे पत्र आहे जून महिन्यामधलं. त्यानंतर हे सूर्यकांत येवले जुलै महिन्यात दुसरं पत्र लिहितात उपविभागीय अधिकारी कार्यालयाला, म्हणजे महसूल विभागाला, आणि त्यामध्ये ते असं नमूद करतात की ही जागा मूळ वतनदारांची म्हणजे महार समाजातील लोकांची आहे आणि या मूळ वतनदारांनी या जागेची power of attorney कुलमुखत्यार पत्र हे sheetal tejwani यांच्याकडे दिलेलं आहे आणि sheetal tejwani यांनी ही जागा 300 कोटी रुपयांना अमिडिया कंपनीला विकलेली आहे. त्यामुळे ही जागा अमिडिया कंपनीला विकण्यास परवानगी देण्यात यावी, अशी ही दोन पत्र आहेत. त्यातून हे लक्षात येतं की गेल्या अनेक महिन्यांपासून ही जागा बळकवण्याचे प्रयत्न अमिडिया कंपनीकडून होत होते आणि यामध्ये हे तहसीलदार सूर्यकांत येवले सुरुवातीपासून सहभागी होते. अमिडिया कंपनी Parth pawar यांची आहे. digvijay Patil जे Parth pawar यांचे मामे भाऊ आहेत यांच्या सहीनी व्यवहार झालेला आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासकीय यंत्रणेचा कसा गैरवापर करून घेण्यात आला हे आपण पाहतो आहोत. तहसीलदार सूर्यकांत येवले निलंबित आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, हे जे तहसीलदार येवले आहेत त्यांची जी दोन पत्र आहेत ते तुम्ही ऐकली, त्याच्यामध्ये ते काय म्हणतायत हे तुम्ही ऐकलं. परंतु हे जे दोन पत्र आहेत हे समजून घेण्यापूर्वी हे जे प्रकरण आहे याची सुरुवात कशी झाली याची पार्श्वभूमी समजणं महत्त्वाचं आहे. कारण हे जे येवले आहेत ह्यांनी जे पत्र लिहिले आहे त्याला एक पार्श्वभूमी आहे आणि ती पार्श्वभूमी आहे 2006 सालची. 2006 साली sheetal tejwani एका नावाच्या एका महिलेने त्या ठिकाणी जे गायकवाड कुटुंब आहे मुंढव्यामधलं, त्यांना जे मूळ मालक आहेत ह्या जमिनीचे आणि ज्यांच्याकडून ही जमीन नंतर सरकारने घेतली त्या जमिनीच्या मूळ मालकांना ती जाऊन ती भेटली आणि त्यांना सांगितलं की तुमची जी नावं आहेत ही या जागेवर तुम्ही याचे मूळ मालक आहात आणि ही जी जमीन आहे ह्याच्यावर मी तुमचे नावं परत लावून देते आणि म्हणून तुम्ही मला ह्या तुमच्या वतीने काम करण्यासाठी मला power of attorney द्या. म्हणजे 2006 साली ह्या महिलेने sheetal tejwani ने गायकवाड कुटुंबाकडून तुम्ही मूळ मालक आहात आणि म्हणून तुमची नावं मी सातबाऱ्याला लावते आणि ही जमीन तुम्हाला परत मिळवून देते हे सांगून 19 वर्षापूर्वी ही power of attorney घेतली. आता ही जी power of attorney आहे ही 19 वर्ष त्या महिलेकडे होती. म्हणजे बघा, हे 2006 पासून त्या महिलेने ही power of attorney स्वतःकडे ठेवली आणि 2025मध्ये ती ती वापरली. त्याच्यामध्ये ही जी power of attorney आहे ही तिच्याकडे आहे. ही तिने जाऊन कदाचित अंदाज आपण लावू शकतो की हे कसं झालं असेल, त्याच्यानुसार हे तहसीलदारांपर्यंत ही बातमी पोचली की अशा अशी जी महिला आहे तिच्याकडे ही जी जमीन आहे तिचे जे मूळ मालक आहेत त्यांचे ही जी power of attorney आहे ती त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून त्याच्यानंतर त्यांनी तहसीलदारांनी ही दोन पत्र लिहिली. ह्याच्यामधलं पहिलं जे पत्र आहे ते जे बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया आहे की जे केंद्र सरकारचा वनस्पती विभाग आहे त्याला त्यांनी पत्र लिहिलं. हे पत्र समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्या पत्रामध्ये ते काय म्हणतायत की या ठिकाणी ते power of attorney किंवा अशा कशाचा उल्लेख करत नाहीत. त्या पत्रामध्ये ते म्हणतायत की या ठिकाणी ही जी जमीन आहे की जी 43 एकर आणि 38 गुंठे जमीन आहे, ही जी जमीन आहे हे महाराष्ट्र सरकारची आहे आणि ह्याच्यामध्ये 3 एकरमध्ये जे 43 एकरपैकी 3 एकरमध्ये जे बॉटॅनिकल गार्डन आहे ते त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं ह्या जमिनीचे जे मूळ मालक आहेत त्यांना आम्हाला ही जमीन परत द्यायची आहे आणि म्हणून तुमचं जे काही गार्डन आहे हे तुम्ही या ठिकाणून हलवा, असं पत्र हे जे तहसीलदार आहेत यांनी केंद्र सरकारला लिहिलं. त्याच्यानंतर दुसरं जे पत्र आहे ते त्यांनी हे जे काही रजिस्ट्रार आहेत ते पुणे जिल्ह्याचे त्यांना पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की ही जी जमीन आहे ह्याचे जे मूळ मालक आहेत, हे जे मूळ मालक आहेत त्यांनी power of attorney ही जी sheetal tejwani आहे हिला दिलेली आहे आणि त्यांनी ही जी sheetal tejwani जी महिला आहे ही अमेडिया कंपनी जी आहे त्या कंपनीला 300 कोटी रुपयाला ही जमीन विकणार आहे आणि मूळ मालकांचे तिने परमिशन घेतलेली आहे, तिच्याकडे power of attorney आहे, त्यामुळे ही जमिनीचा व्यवहार करायला परमिशन द्यावी. म्हणजे या ठिकाणी हे दोन पत्र जर तुम्ही समजावून घेतले तर केंद्र सरकारला सांगितलेल्या पत्रामध्ये असं म्हटलं की या ठिकाणी ही जी जमीन आहे ही आम्हाला मूळ मालकांना द्यायची आहे आणि म्हणून तुम्ही खाली करा. आणि या ठिकाणी रजिस्ट्रारला सांगितलं की ही जी जमीन आहे ही मूळ मालकांनी power of attorney Sheetal तेजवानीला दिलेली आहे, त्याच्यामुळं ही जी जमीन आहे ही अमेडिया कंपनीला विकायला परमिशन द्या. ह्या दोन गोष्टी झाल्यामुळं काय झालं, हा जो व्यवहार आहे हा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जी मुख्य गोष्ट आहे, ह्या दोन ज्या गोष्टी आहेत ह्याच्यावर येण्यासाठी आपल्याला आता जी स्टॅम्प ड्युटी आहे ती 500 रुपयेच भरण्यात आली, परंतु त्याचे जे काही डॉक्युमेंट आहेत 300 करोड रुपयाचे जे व्यवहाराचे ते मात्र सापडत नाहीत असं म्हटलं जाते किंवा त्या ठिकाणी ते रेकॉर्डमध्ये नाहीत असं सांगितलं जाते आणि म्हणून त्या ठिकाणी म्हटलं जाते की व्यवहार झालाच नाही. परंतु या ठिकाणी ही गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस हे प्रकरण बाहेर आलं किंवा ज्यावेळेस आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि ज्यावेळेस मीडियाने आणि विरोधी पक्षाने ह्याच्यावर आवाज उठवला त्यावेळेस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी मी जी कागदपत्र आहेत ही सर्व मागवलेली आहेत, मी त्या कागदपत्रांचा अभ्यास करेन, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, कारण मला या बाबतीमध्ये काहीही माहिती नाही. त्यानंतर जे राज्याचे महसूल मंत्री आहेत बावनकुळे त्यांनी सुद्धा सांगितलं की मला या बाबतीमध्ये कोणतीही माहिती नाही, मी माहिती घेतो आणि त्यानंतर मी बोलतो. त्यानंतर जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत की ज्यांच्या मुलाच्या कंपनीने ह्या घोटाळा केल्याचा आरोप आहे त्यांनी स्वतः सांगितलं की मला याच्या बाबतीमध्ये काही माहिती नाही, 4-5 महिन्यापूर्वी मला या गोष्ट समजली होती, पण मी सांगितलं होतं की जे चुकीचं आहे ते काय करू नका, परंतु त्यांनी काय केलं मला माहिती नाही. त्यानंतर पुढे आपण बघितलं असेल तर मागचा संपूर्ण आठवडाभर वेगवेगळ्या वृत्तपत्रामधून, चॅनलमधून या गोष्टी या समोर आलेल्या आहेत, बाहेर आलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक समितीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी बनवलेली आहे, या चौकशी समिती, आणि त्याचा 1 महिन्यामध्ये अहवाल येईल असं सांगितलं गेलं. परंतु जे विरोधक आहेत त्या विरोधकांची आजही मागणी आहे की जी व्यवहार जो आहे या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून जर एखाद्याने चोरी केली आणि त्याने मुद्देमाल परत दिला ह्याचा अर्थ त्यांनी चोरी केली नाही असं होऊ शकत नाही. किंवा हे जे जमिनीचा व्यवहार आहे हा जमिनीचा व्यवहार जर रद्द करायचा असेल किंवा उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी सांगितलं की कुठलाही व्यवहार झालेला नाही, त्यामुळं सर्व व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे. परंतु हा जो व्यवहार आहे हा रद्द होऊ शकत नाही, त्याची 2-3 कारणं आहेत. एक म्हणजे पहिलं जे कारण आहे ते हे आहे की याच्यामध्ये हे जे 300 कोटी रुपयाचे जे व्यवहार झालेला आहे त्याचे कागदपत्र त्या ठिकाणी नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी जर सांगितलं, रजिस्ट्रार जे आहे त्यांची सुद्धा इंटरव्ह्यू बघितला, त्याच्यामुळे ते म्हणतायत की हे जर व्यवहार जर रद्द करायचा असेल तर ज्या कारणासाठी ती सवलत त्यांना मिळाली होती ते कारण राहत नाही, म्हणजे स्टॅम्प ड्युटी न भरण्याचं जे कारण होतं ते त्याच्यामध्ये राहत नाही. ते कारण आपण समजून घेणारच आहोत, ते कारण त्याच्यामध्ये राहत नाही. त्याच्यामुळं 41 कोटी आणि परत जर हे नवीन डॉक्युमेंट बनवायचं असेल तर त्याचे 41 कोटी असे 42 कोटी त्यांना भरावे लागतील, त्याशिवाय हा व्यवहार रद्द होणार नाही.
दुसरं जे कारण व्यवहार रद्द न होण्याचं ते हे आहे की ह्याच्यामध्ये दोन पार्टनर आहेत अमेडिया कंपनीमध्ये, की ज्याच्यामध्ये एक जे आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र Parth pawar, की ज्यांचं 99% भागीदारी आहे. दुसरे जे आहे ते digvijay Patil, त्यांचे मामे भाऊ असल्याचं सांगितलं जाते आणि त्यांची 1% त्याच्यामध्ये भागीदारी आहे. हे जो दस्त जो नोंदणी झालेली आहे रजिस्ट्रार ऑफिसमध्ये, त्याच्यामध्ये sheetal tejwani आणि digvijay Patil या दोघांच्या सह्या आहेत. त्या दोघांच्या सहीने हा व्यवहार झालेला आहे 300 कोटी रुपयाचा. कारण त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की 1800 कोटीची जमीन आहे ती 300 कोटीमध्ये घेतलेली आहे. तो एक त्याच्यामध्ये भाग आहेच, परंतु त्याहीपेक्षा जाऊन अजून अजून दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी आहेत त्या आपण समजून घेणारच आहोत. परंतु त्याच्यामध्ये ही जी काही 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर किंवा स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार झाला, तो त्याच्यामध्ये जोपर्यंत sheetal tejwani हजर होऊन त्या ठिकाणी हजर होत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होत नाही. त्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट येते की त्याच्यामध्ये ही जी स्टॅम्प ड्युटी आहे ती घेण्यामागचा उद्देश काय किंवा ही स्टॅम्प ड्युटी माफी कशी मिळाली, हा त्याच्या मागे मुख्य गोष्ट आहे, ती आपण आता समजून घेऊया. जे महाराष्ट्र सरकार आहे त्या महाराष्ट्र सरकारची त्यांनी एक ITच्या बाबतीमध्ये किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये ज्या काम करणाऱ्या कंपन्या आहेत, IT कंपन्या आहेत, त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक पॉलिसी बनवलेली आहे की ज्या पॉलिसीच्या अंडर जर कोणी डेटा सेंटर, कॉल सेंटर हे जर काढत असतील आणि त्या ठिकाणी लोकांना नोकऱ्या देणार असतील तर त्या ठिकाणी जे महाराष्ट्र सरकार आहे ते त्यांची स्टॅम्प ड्युटी हे माफ करू शकतं. अशा प्रकारचा महाराष्ट्र सरकारची एक पॉलिसी आहे. तर ही जी कंपनी आहे ए मीडिया कंपनी, त्याचा कुठलाही मागचा इतिहास नाही की कॉल सेंटरचा किंवा डेटा सेंटरचा. आणि मागच्या 3-4 वर्षामध्ये त्या कंपनीचं भांडवल फक्त 1 लाख रुपयाचं आहे असं त्यांचे जे काय ऑडिट रिपोर्ट आहेत, त्यांचे जे कंपनीचे डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये ते स्पष्टपणाने दिसतंय. आणि जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आपल्या महाराष्ट्रातले, त्यांनी हे कागदपत्रसुद्धा टीव्हीवर समोर दाखवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये हे जे 1 लाख रुपये भांडवल असणारी कंपनी आहे त्यांनी ही 300 कोटी रुपयाचा व्यवहार केला. त्याच्यामुळे विरोधकांचं म्हणणं आहे की 300 कोटी आले कुठून. त्यानंतर ही जी कंपनी आहे यांनी सांगितलं की आम्ही IT company बनवलेलं आहे किंवा IT centre आम्ही बनवणार आहोत, त्या ठिकाणी लोकांना नोकऱ्या मिळाल्या. त्याच्यामुळं काय झालं की सरकारने त्यांना स्टॅम्प ड्युटी दिली आणि त्यांची जी स्टॅम्प ड्युटी ती माफ झाली असं त्या कंपनीचं म्हणणं आहे किंवा त्यांचा जो एक त्यांची एक बाजू ती आहे. परंतु असा गव्हर्नमेंटचा ज्यावेळेस रिपोर्ट आहे चॅनलमध्ये ते मी बघितलेले आहेत की ज्याच्यामध्ये असा नियम आहे सरकारचा की जर कोणा त्या कंपनीला जर स्टॅम्प ड्युटी द्यायची असेल तर ती स्टॅम्प ड्युटी किंवा माफी करायची असेल तर त्यासाठी मंत्रिमंडळाचा निर्णय होणं हे महत्त्वाचं असतं. जर मंत्रिमंडळाने ठरवलं की ही कंपनी असा असा डेटा सेंटर काढणार आहे किंवा कॉल सेंटर काढणार आहे, त्या ठिकाणी एवढे एवढे नोकऱ्या मिळणार आहेत, तर ते जी जे त्याचं जे काही फाईल असेल ती मंत्रिमंडळापुढे जावी लागते आणि मंत्रिमंडळाची त्याला मान्यता मिळावी लागते, त्यानंतर ही स्टॅम्प ड्युटी दिली जाते. हा नियम आहे असं आहे. परंतु त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा महसूल मंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळेच म्हणतायत की आम्हाला या बाबतीमध्ये काही माहीत नाही. याचा अर्थ की थोडक्यामध्ये मंत्रिमंडळाचा हा जो स्टॅम्प ड्युटी माफीचा निर्णय झाला की नाही ह्याची आता चौकशी होणं महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये जो उद्योग विभाग आहे त्या उद्योग विभागाने 2 दिवसामध्ये ही परमिशन दिलेली आहे ही 43 एकर जागेची, की ज्याच्यामध्ये कॉल सेंटर होणार हे त्यांनी मान्य केलं आणि स्टॅम्प ड्युटी दिली असं सांगितलं जाते. तर ह्या उद्योग मंत्र्यांनी कशी किंवा मंत्रालयाने कसं काय ही माफी दिली हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व चौकशीचा भाग आहे आणि ह्याच्यावर चौकशी व्हावी असं लोकांचं किंवा विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टी ह्या समजून घेतल्या पाहिजेत. एक तर जी सरकारी जमीन आहे किंवा आजच्या डेटला जी सरकारी जमीन आहे ही पहिल्यांदा महारत्नाची जमीन होती आणि म्हणून sheetal tejwani हिची भूमिका याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची आहे. आणि असं सांगण्यात आलेलं आहे की ही जी sheetal tejwani आहे आणि तिचा नवरा आहे या दोघांचा जो इतिहास आहे तो फ्रॉड इतिहास आहे किंवा त्यांच्यामध्ये त्यांनी जमिनीच्या व्यवहारामध्ये खूप साऱ्या लोकांची फसवणूक केलेली आहे. आणि त्यामुळं हे जे काही गायकवाड कुटुंबीय आहे या गायकवाड कुटुंबाची सुद्धा या sheetal तेजवानीने एक प्रकारे power of attorney घेऊन फसवणूक केल्यासारखंच आहे. कारण त्यांनी त्या महिलेला हे माहिती नाही का ही जी सरकारी जमीन आहे 1962 पासून त्यांच्या कब्जामध्ये आहे, सरकारी तिथं गार्डन आहे आणि सरकार त्याच्यामध्ये जी काही मालकी आहे, जे सातबारा आहे त्याच्यावर सुद्धा प्रॉपर्टी कार्डवर सुद्धा सरकारचं नाव आहे. त्यामुळं ह्या कुटुंबाचा तसा पाहिलं तर आता ही गेलातच जमा आहे. हे सर्व माहिती असताना त्यांनी त्या लोकांना खोटी आशा दाखवली आणि त्यांची त्यांनी फसवणूक केली आणि त्या ठिकाणी power of attorney लिहून घेतली आणि ती घेतली 2006मध्ये 19 वर्ष स्वतःकडे ठेवली आणि 19 वर्षानंतर ती power of attorney त्यांनी एक प्रकारे त्याचा उपयोग केला आणि 300 कोटी रुपयाला अमेडिया कंपनीला ही देऊन टाकली. आता त्याच्यामध्ये नक्की त्या sheetal तेजवानीला ह्याच्यातले किती पैसे मिळाले आणि किती काय व्यवहार झाला त्यांच्यामध्ये हे काही समजायला अजून मार्ग नाही किंवा त्याच्या बाबतीमध्ये कोणतीही माहिती मिळालेली नाही. परंतु असंच मात्र समजलेलं आहे की ही जी sheetal tejwani आहे हे आल्याशिवाय हा व्यवहार रद्द होणार नाही, परंतु ती तिच्या नवऱ्यासह विदेशामध्ये पळून गेलेली आहे. आता ती जर विदेशामध्ये पळून गेली तर मग आता हा व्यवहार इथं कोण पूर्ण करणार हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. आणि त्यानंतर ही जी मुद्दा आहे हा मुद्दा मेन म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही सरकारी विभाग आहे तो इतका तत्परतेने एखाद्या लाईटच्या स्पीडच्या पेक्षा जास्त वेगाने 2-2 दिवसामध्ये काम करतोय आणि सर्व काही गोष्टी या ठिकाणी नियम बाजूला सावरून या ठिकाणी केल्या जात आहेत आणि जे जबाबदार मंत्री आहेत ते मात्र म्हणत आहेत की आम्हाला याच्या बाबतीमध्ये काही माहिती नाही. ह्याचा अर्थ हे सर्व जे काही निर्णय आहेत हे प्रशासनाने केले असा याचा अर्थ होतो का? आणि जर प्रशासन हे करतो तर हे करू शकतात का? ह्याच्यामध्ये 2-3 जणांच्या भूमिका या खूप महत्त्वाच्या आहेत. पहिला जो आहे तो तहसीलदार येवले, की ज्यांचं नाव त्या ठिकाणी आहे, जे निलंबित झालेले आहेत, त्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. कारण हे दोन जे पत्र आहेत हे त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांना हे माहिती होतं की ही जमीन सरकारी आहे आणि ही जमीन खाजगी कंपनीला देऊ शकत नाही, परंतु तसा एक मार्ग त्यांनी काढल्यासारखा आहे की ही दोन वेगवेगळे पत्र लिहून, दोघांना वेगवेगळे लिहून त्यांनी याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न केला काय, असा या ठिकाणी संशय आहे. आणि दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती याच्यामध्ये आहे, ती म्हणजे ही जी sheetal tejwani जी महिला आहे की जिने power of attorney घेतली, त्या पॉवर ऑफ अटर्नीचा गैरवापर केला, तर तिचीसुद्धा चौकशी यामध्ये होणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर हे जे काही उद्योग विभागाने कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना, कोणत्याही कागदपत्रांची माहिती न घेताना ही जी काही स्टॅम्प ड्युटी माफ केली ती कशी माफ केली, ह्या गोष्टी समजणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर ही जी सरकारी जमीन आहे ही खाजगी कंपनीला देता येत नाही आणि द्यायची असेल तर त्याचे वेगवेगळे जे काही फॉर्मॅट आहेत किंवा नियम आहेत त्यानुसारच दिले जाऊ शकते. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसामध्ये अनेक प्रकरणं समोर आलेली आहेत की ज्याच्यामध्ये हे जे राजकारणी आहेत त्यांचा वेगवेगळ्या जमीन व्यवहारामध्ये संबंध दिसतोय. त्याच्यामध्ये आपण मागच्याच महिन्यामध्ये जैन बोर्डिंग प्रकरण पुण्यामधलं आपण बघितलं. आता हे जे प्रकरण आहे कोरेगाव पार्क मुंढव्यामधलं 43 एकरचं, त्यानंतर दुसरे एक मंत्री आहेत त्यांच्यावर सुद्धा आरोप झालेला आहे की त्यांनी त्या ठिकाणी 200 करोडची जमीन 3 करोडमध्ये घेतली. तर असे वेगवेगळे जे आरोप आहेत या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून सध्या लोकांना हे समजणं आवश्यक आहे की अशा प्रकारे हे जे जमीनचे व्यवहार हे जे केले जात आहेत ह्याच्यामध्ये हे जे तहसीलदार आहे किंवा ही जी sheetal tejwani आहे हिला हे व्यवहार करायला कोणी भाग पाडलं किंवा कोणी सांगितलं की तुम्ही ह्या या प्रकारे करा, ह्याच्यामागे नक्की मास्टर माइंड कोण की ज्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि आता हात वर करून बाजूला होत आहेत, ह्या गोष्टींची माहिती ही लोकांपुढे येणं हे महत्त्वाचं आहे. बघूया आपण आता काय होतं, कारण त्याच्यामध्ये चौकशी तर आलेली आहे, त्या चौकशीचा रिपोर्ट काय येतो ते आपण बघूया. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की जी सार्वजनिक संपत्ती आहे, सार्वजनिक मालमत्ता आहे, त्याची लूट मात्र सुरू आहे हे मात्र दिसत आहे. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.